दिनांक चोवीस दहा वीस पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी अकोले पोलीस स्टेशन येथे एक अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला आहे. सदर फिर्याद देणार हे आदिनाथ संपत कानवडे यांनी त्यांचा भाऊ जगन्नाथ संपत कानवडे हे रेवणनाथ वाघचौरे हे डॉक्टर असून गणोरे येथील त्यांचं हॉस्पिटल बांधकाम चालू होतं. त्या बांधकामाच्या पहिल्या माळ्यावर त्यांनी गळफास घेतला असल्याने ते मयत झाले आहेत अशी त्यांनी तक्रार नोंदवली आहे आपल्याकडे. आणि सदरची तक्रार ही म्हणजे आकस्मिक मृत्यू म्हणून आम्ही सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी नोंदवून घेतलेली आहे.
साहेब, त्याच्यामध्ये अकस्मात मृत्यूमध्ये साधारणपणे तेवीस वाजून सोळा मिनिटांपूर्वी ही घटना घडल्याचं त्या ठिकाणी म्हटलं आहे आणि खबर मात्र सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांपर्यंत सतरा मिनिटांनी दिलेली आहे इथं तुमच्या पोलीस स्टेशनला. मग साधारणपणे हा जो काही मधला जो कालखंड जो गेलेला आहे हा कालखंड, तर ह्या अनुषंगाने काही तपास करण्यात आला आहे का काही?
तर आम्ही आकस्मिक मृत्यू दाखल केल्यानंतर मयताकडे एक चिठ्ठी मिळून आलेली आहे. त्या चिठ्ठीच्या आधारे आम्ही पुढील तपास करीत आहोत. तसेच त्यांनी सांगितलं आहे की तेवीस वाजून सोळा मिनिटाच्या पूर्वी त्यांनी सुसाईड केलेला आहे. याचा अर्थ त्यांना म्हणजे तेवीस वाजून सोळा मिनिटांनी माहीत पडलं की त्यांनी सुसाईड केलेला आहे. तर तेवीस वाजून सोळा मिनिटांपासून तर दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटं जवळपास दहा तासाचा डिले झालेला आहे. या दहा तासामध्ये नेमकं काय घडलं याचा आम्ही सखोल तपास करीत आहोत, परंतु आम्ही त्या बाबतीत गुप्तता पाळलेली आहे, त्याच्यामुळे ते जनतेसमोर जाहीर करणं योग्य नाही.
त्यानंतर ती जी काही सुसाईड नोट त्या ठिकाणी जी काही मिळालेली आहे किंवा जी माध्यमांमध्ये जी व्हायरल झालेली आहे, तर त्यामध्ये जी काही नावं आलेली आहेत किंवा जे काही तो तपशील त्याच्यामध्ये जो लिहिलेला आहे, तर त्या अनुषंगाने काही तपास करण्यात येतोय का काही नेमका कसा?
त्या अनुषंगाने आम्ही सर्व सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांचे म्हणजे मयतांचे जे नातेवाईक आहेत त्यांना आम्ही वेळोवेळी परवापासून तीन ते चार वेळा कॉल केलेले आहेत आणि त्यांना सदर इसमांविरोधात एफ आर देण्यासाठी आम्ही बोलवले आहे आणि त्या संबंधी आम्ही वेळोवेळी नोंदीसुद्धा घेतल्या आहेत, परंतु आजपर्यंत ते अजून पोलिसांनी आलेले नाहीत. ते दुःखातून सावरत असतील किंवा काय किंवा त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील, परंतु त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की आज सकाळच्या दहा वाजता येणार आहेत आणि आत्तासुद्धा आम्ही आल्यानंतर त्यांना कॉल केलेला आहे, परंतु ते अद्यापर्यंत आलेले नाहीत. तर आज कुठल्याही परिस्थितीत त्यांना त्यांच्याकडून त्यांना आम्ही बोलवून आम्ही एफ आर दाखल करीत आहोत.
त्यानंतर जे ज्या ठिकाणी त्यांनी जो गळफास घेतलेला आहे डॉक्टर रेवणनाथ वाघचौरे यांच्या इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावर त्या ठिकाणी जो गळफास घेतला आहे, तर त्या ठिकाणी नेमकं काय आढळून आलं आहे का? काही गोष्टी अशा आक्षेपार्ह काही गोष्टी आढळून आल्या आहेत का किंवा काय नेमकं तिथली परिस्थिती कशी होती नेमकी?
नाही, तिथं अजून आपल्याला आक्षेप आज काही आढळून आलेला नाही आहे, परंतु सदर इस्माने डॉक्टर रेवनाथ वाघचौरे जे आहेत त्यांच्याच बांधकामावर सुसाईड का बरं केलं याचा आम्ही सखोल तपास करीत आहोत. तसेच रेवणनाथ वाघचौरे यांचा सुद्धा काही याच्यामध्ये काही सहभाग आहे किंवा काय, म्हणजे या घटनेसंदर्भात त्यांचा काय लिंक लागते किंवा काय, त्याबद्दल सुद्धा आम्ही सखोल तपास करीत आहोत. तसेच जर फिर्यादी जर वेळेवर आले नाही तर त्यांनी जी सुसाईड नोट दिलेली आहे लिहिलेली आहे मैताने, कारण ही अतिशय गंभीर स्वरूपाची गोष्ट आहे आणि त्या सुसाईड नोटच्या आधारे आम्ही सखोल चौकशी करून सगळे पुरावे जमा करून सगळे ज्या याच्यामध्ये जेवढे पण आरोपी आहेत, म्हणजे त्यांनी जेवढे ज्यांचे नाव टाकलेले आहेत ते सर्व त्याच्यामध्ये आरोपी म्हणून निष्पन्न होतील.
हं, हं, हं.
हे वगळता आमच्या चौकशीमध्ये अजून कोणी काही आरोपी निष्पन्न होत असेल, म्हणजे असे आरोपी की ज्यांचे नाव सदर चिठ्ठीमध्ये नाही आहेत परंतु त्यांच्यामुळे सुद्धा यांनी आत्महत्या केली असू शकते, असे सुद्धा आम्ही आरोपी शोधून काढू आणि सगळ्यांना आम्ही रीतसर गुन्हा दाखल करून आम्ही पुढील कायदेशीर कारवाई त्यांच्या सर्वांवर करणार आहोत.
त्यामध्ये जे आरोपी जे आहेत तुम्ही म्हणतात, तर मग हे कसे निष्पन्न होऊ शकतील, काय नेमकं कसं आहे?
जवळपास आम्ही त्यांचे दोन ते चार महिने शिड्यार मागवणार आहोत आणि ते शिड्यार भेटल्यानंतर आम्ही त्याचा सखोल तपास करू आणि त्याच्यामधून सुद्धा आम्हाला भरपूर गोष्टी मिळणार आहेत. त्याद्वारे सुद्धा आणि आजूबाजूच्या जनतेला किंवा जे I witness असतील किंवा त्याचे मित्रमंडळी असतील, घरचे असतील, नातेवाईक असतील, या सगळ्यांकडे चांगल्या अतिशय बारकाईनं तपास करून आम्ही शंभर टक्के आरोपी जर असतील तर शंभर टक्के निष्पन्न निष्पन्न करणार आहोत. जनतेला आवाहन करू करू इच्छितो की पोलिसांच्या कामावर कोणी शंका घेऊ नये. आमचं काम अतिशय योग्य पद्धतीने व्यवस्थित चालू आहे. आपल्याला दोन तीन दिवसात शंभर टक्के रिझल्ट मिळेलच. तसेच घडणारी घटना अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे, तर असं म्हणजे सदर माणसाला बलिदान द्यावं लागलं, परंतु अशा घटना पुढे घडू नयेत. अशा घर म्हणजे असे जे बांधकाम कामगार आहेत यांच्यावर अशी परत वेळ येऊ नये, कुणाचे कुटुंब उघड्यावर येऊ नये, म्हणून मी जनतेला आवाहन करत आहे की त्यांना जे काही ज्याला काही माहिती असेल अशा संदर्भात या घटनांविषयी तर त्यांनी शंभर टक्के पुढे यावं आणि आम्ही चांगल्या प्रकारे त्यांच्यासुद्धा म्हणजे त्यांच्याकडून आम्ही केस नोंदवून घेऊ आणि सर्वसामान्य जनतेला म्हणजे न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू, असे मी आवाहन करीत आहे.